नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मंजूर झालेला आहे, कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे, कधी मिळणार आहे, हेक्टरी किती रुपये मिळणार आहे, कोण्या पिकासाठी मिळणार आणि हा पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार या संदर्भात संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो DS news मराठीमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून खरीप हंगाम 2024च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपाचा अपडेट तुम्हाला संपूर्ण कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, 75% पीक विमा कधी मिळतो हे सर्वप्रथम बघूया. मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांचा यील्ड बेसचा पीक विमा जो मंजूर झालेला आहे, म्हणजे पीक कापणी आणि पीक काढणी या दोन्ही अहवालानुसार 75% पीक विमा मिळत असतो आणि ज्या ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 75% पीक विमा मिळत असतो. कारण की हे ट्रिगर विमा कंपनीने किंवा शासनाने लावलेले, त्यामुळे या ट्रिगरनुसारच खरीप हंगाम 2024चा 75% पीक विमा मिळत असतो. मित्रांनो, ज्यामध्ये आता आपण पाहिलं तर कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मिळू शकतो किंवा कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये आता 75% पीक विम्याचं कॅल्क्युलेशन सध्या सुरू आहे, ज्यामध्ये लातूर जिल्हा आहे, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर आहे, याचबरोबर बीड आहे, याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर जालना आहे, याचबरोबर हिंगोली आहे, परभणी आहे, याचबरोबर नांदेड आहे, याचबरोबर धाराशिव आहे, याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर जालना जिल्ह्याचाही समावेश आहे, याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर यवतमाळ आहे, अमरावती आहे, याचबरोबर वाशिम आहे, याचबरोबर बुलढाणा आहे, अहमदनगर आहे, याचबरोबर अहमदनगर म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यानगर, याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर नाशिक आहे, सोलापूर आहे, जळगाव आहे, जालना आहे, याही जिल्ह्याचा याच्यामध्ये समावेश आहे. आणि जवळपास ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले वैयक्तिक क्लेम दाखल केले होते अशा वैयक्तिक क्लेम दाखल केलेल्या शेतकऱ्यांना हा खरीप हंगाम 2024चा उर्वरित 75% पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये मिळण्याची शक्यता जास्त आहे. परंतु ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना होती, अग्रिमची अधिसूचना असलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खूप कमी पीक विमा जमा होत आहे, ज्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये 5 ते 6 हजार रुपये हेक्टरने पीक विमा जमा होत आहे अग्रिमची अधिसूचना असून देखील सुद्धा. याचबरोबर परभणीमध्ये सुद्धा अग्रिमची अधिसूचना असून देखील सुद्धा 6 ते 7 हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे पीक विमा जमा होत आहे. हिंगोलीमध्ये सुद्धा 5 ते 6 हजार रुपये हेक्टर पर्यंत पीक विमा अग्रिमची अधिसूचना असून देखील सुद्धा जमा होत आहे. परंतु ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना नव्हती, ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केला होता अशा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा जमा होत आहे. उदाहरणार्थ सांगू शकतो की लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यामध्ये काय अग्रिमची अधिसूचना नव्हती, परंतु त्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम आपले दाखल केले होते आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्या शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम विमा कंपनीने पात्र केलेले म्हणजे मान्य केलेले आणि त्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये हेक्टरी 20,000, 30,000, कोणाला 40,000, कोणाला 45,000 रुपये अशा प्रमाणे पीक विमा जमा होत आहेत. त्याचे पुरावे सुद्धा आपल्याकडे आहेत. आणि त्याच जिल्ह्यामध्ये म्हणजे लातूर जिल्ह्यासह अशा ज्या ज्या शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम मंजूर होते अशा शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विमा सुद्धा सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी सर्वात जास्त मिळण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे या सर्व शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024चा उर्वरित 75% पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. परंतु ज्या ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी जवळपास हिंगोली जिल्ह्यात त्या सगळ्या तालुक्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी होती, या जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. नांदेडमध्ये सुद्धा, नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम 2024चा आपण जर पाहायला गेलं तर जो काही जे काही अधिसूचना आहे काढली होती, अधिसूचनेप्रमाणेच जे काही अंतिम आणेवारी होती जिल्हाधिकाऱ्यांनी काढली, 16 तालुक्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे. याचबरोबर परभणीची सुद्धा आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे, बीड जिल्ह्याची सुद्धा आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. याचबरोबर अशा बऱ्याच साऱ्या जिल्ह्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. त्यामुळे या 50 पैशापेक्षा कमी आणेवारी असलेल्या जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त असते. आणि सगळ्यात महत्त्वाचा अपडेट आता मी इथून पुढच्या काही व्हिडिओच्या इथून पुढच्या काही मिनिटांमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता यील्ड बेस, आता भरपूर शेतकऱ्यांनी आम्हाला काही कमेंट्स केल्या, त्याच्यामध्ये यील्ड बेसच्या कमेंट भरपूर होत्या की आम्हाला कमेंट करतायत की दादा यील्ड बेसमध्ये आमचं झिरो दाखवत आहे. आता सगळ्या शेतकऱ्यांचा जर झिरो दाखवत असेल तर कंपनीचा काही टेक्निकल एरर, टेक्निकल प्रॉब्लेम असू शकतो. परंतु काही काही शेतकरी असं म्हणत आहे की आम्हाला यील्ड बेसमध्ये अमाऊंट दाखवत आहे, रक्कम दाखवत आहे, मग त्याला आम्ही काय समजावं? त्याला आम्ही 25% समजावं का 75% समजावं? आता तुमचं यील्ड बेसमध्ये जर अमाऊंट दाखवत असेल तर त्याला तुमचा 75% पीक विमा मंजूर झाला असं समजू शकता. लोकलाइज तुमचा पीक विमा मंजूर झाला असेल तर सुरुवातीचा तुमच्या पेरणीच्या नंतर जे काही नुकसान होत असतं त्याला तुम्ही सुरुवातीच्या कालखंडातला ते तुम्ही पीक विमा समजू शकता. आणि मिड टर्म हे जर तुम्ही तुमच्या याच्यामध्ये असं दाखवत असेल तर तुम्हाला मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती अशा प्रकारचा पीक विमा मंजूर झाला असं समजू शकता. आता हे पीक विमा संदर्भातलं एक अपडेट होतं आणि राहिलेल्या शेतकऱ्यांना येणाऱ्या 12 तारखेपर्यंत पीक विमा जमा होईल अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. तर मित्रांनो, आणखीन पीक विमा संदर्भातले नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाचा असा शेअर करा. धन्यवाद.